Mumbai महानगरपालिकेचा निकाल लागला. आता महापौर कुणाचा बसेल वगैरे नाही बसेल हे आता 4-2 दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. पण निकाल राहिला बाजूला आणि Mumbai मध्ये चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे यांनी जितके उद्धव ठाकरे यांचे नगरसेवक फोडले त्यातील 90% नगरसेवकांचा दारुण पराभव झालाय. आणि अशातच कालपासून Mumbai मध्ये एका व्यक्तीचा आणि त्याच्या घरामध्ये झालेल्या म्हणजे डबल असा अटॅक, डबल असा शॉक ज्या माणसाला लागलाय त्याची फार अशी Mumbai च्या राजकारणामध्ये चर्चा आहे. आणि कशा प्रकारे उद्धव ठाकरे यांनी आणि त्यांच्या आमदारांनी मिळून त्यांचा असा जबर असा गेम केला आणि ती चर्चा होणारी व्यक्ती आहे ते म्हणजे sada Sarvankar. होय, sada Sarvankar म्हणजे जसं वारा येईल तसं फिरणारे हे सरवणकर. त्याचं झालं असं की विधानसभेचा किस्सा देखील तुम्हाला चांगलंच माहिती आहे. पण काल Mumbai महानगरपालिकेचा निवडणुकाचा निकाल लागला आणि मग शिंदे यांनी काय ठरवलेलं होतं की निवडणुकीमध्ये जे तिकीटं आहेत ते तिकीटं आमदारांच्या घरात द्यायची, आमदारांची बायको असेल, सून असेल, मुलगा असेल, मुलगी असेल. म्हणजे <clears throat> उद्देश एवढाच होता की निवडणुकीमध्ये जो जास्तीत जास्त पैसा होतील, आता पैसा होतील म्हणजे काय, पैसा वाटेल असंच आपल्याला या ठिकाणी अर्थ घ्यावा लागेल, जो जास्तीत जास्त पैसा खर्च करू शकतो त्यालाच उमेदवारी द्यायची. आणि मग त्यामुळे झालं काय की शिंदे यांनी त्या सरवणकर यांच्या घरामध्ये 2-3 तिकीटं दिली. म्हणजे त्यांचा मुलगा समाधान सरवणकर, त्यांची मुलगी यांना नगरपालिकेमध्ये त्यांनी तिकीटं दिले. आता हे सरवणकर असे आहेत की ज्यावेळेस त्यांचा इंटरेस्टिंग किस्सा असा आहे मित्रांनो, ज्यावेळेस एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला गेले त्याच्या दुसऱ्या दिवशी हे सरवणकर हे Mumbai मध्येच होते. ते उद्धव ठाकरे यांना भेटायला आले. भेटायला आल्यानंतर भेट वगैरे झाली, चर्चा वगैरे झाली आणि बाहेर आल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नावानं बॉम्ब ठोकायला लागले. एकनाथ शिंदे हे कसे गद्दार आहेत, कसे गुवाहाटीला पळून गेले, त्यासाठी जोरदार असं आंदोलन त्यांनी मातोश्रीच्या बाहेर केलं, शिवसेना भवनासमोर सुद्धा केलं. आणि एक प्रकारे त्याने असं दाखवून देण्याचा प्रयत्न केला होता की मी किती निष्ठावान आहे. पण नंतर काय झालं काय माहीत नाही, एक 2-3 दिवसाच्या आत sada Sarvankar हे थेट गुवाहाटीला पोहोचले आणि त्यांचा फोटो, त्यांचा व्हिडिओ डायरेक्ट एकनाथ शिंदे यांच्याशी गळाभेट होत असताना त्यांचा व्हिडिओ समोर आला. पण त्यानंतर त्यांनी सतत असा उद्धव ठाकरे यांच्यावर अटॅक सुरू केला. पण त्या पुढचं इंटरेस्टिंग किस्सा असा झाला की ज्यावेळेस राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे माहीममधून विधानसभेच्या रिंगणात होते आणि त्यासाठी sada Sarvankar यांनी माघार घ्यावी यासाठी प्रयत्न होऊ लागले, कारण राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासाठी लोकसभेला प्रचार केला होता. पण sada Sarvankar यांनी राज ठाकरे यांच्यासमोर अशी अट ठेवली की त्यांनी मला बोलवावं, त्यांनी माझ्याशी मीटिंग करावी आणि मीटिंग संपल्यानंतर असं एकत्रित पत्रकार परिषद घ्यावी आणि मग तिथं मी असे अनाउन्समेंट केलं. पण राज ठाकरे यांनी आपण तुम्हाला भेटणारच नाही असं म्हणून त्यांना घरापासूनच लावून दिलं, हाकलून दिलं. पण आता झालं असं की आपण खूपच पैसे टाकू शकतो, खर्च करू शकतो आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये मुलगा आणि मुलगी या दोघांनाही Mumbai महानगरपालिकेमध्ये माहीम विधानसभेच्या अखत्यारीत त्यांनी तिकीटं मिळवली.
पण तिथले जे आमदार आहेत ठाकरे यांचे महेश सावंत, हे महेश सावंत एकेकाळी sada Sarvankar यांचेच कार्यकर्ते होते. पण ऐन निवडणुकीच्या वेळेमध्ये sada Sarvankar यांनी महेश सावंत यांचा पत्ता कापला आणि 2017ला स्वतःचा मुलगा समाधान सरवणकर याला पुढं आणलं. संतापलेल्या महेश सावंत हे अपक्ष उभे राहिले आणि त्यांचा 80 मतांनी पराभव 17ला झाला होता. पण सावंत यांनी उद्धव ठाकरे यांना पुन्हा सोडलं नाही आणि आपल्याला तिकीट द्या, आपण sada Sarvankar याला पालथं पाडू शकतो हा विश्वास त्यांनी उद्धव ठाकरे यांना दिला. आणि झालंही तसंच. उद्धव ठाकरे यांनी महेश सावंत यांना माहीममधून उमेदवारी दिली आणि मग महेश सावंत विरुद्ध अमित ठाकरे विरुद्ध sada Sarvankar असा जंगी सामना झाला आणि त्यात महेश सावंत यांनी बाजी मारली आणि ते माहीमचे आमदार झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी मशाल पेटवली. पण आता सुद्धा sada Sarvankar यांनी महेश सावंत यांचा कुठेतरी पाडाव करण्यासाठी म्हणून स्वतःचा मुलगा आणि मुलगी दोघांनाही शिंदे यांच्याकडून उमेदवारी मिळवल्या खऱ्या, पण उमेदवारी मिळता क्षणी महेश सावंत यांनी आपण दोघांचाही सफाया करू किंवा सरवणकर यांच्या घराचं राजकारणच आपण संपवू अशी घोषणा केली. त्याला सरवणकर यांनी फारसं काही महत्त्व दिलं नाही किंवा वल्गना म्हणून त्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि महेश सावंत यांना कुठेतरी फाट्यावर मारण्याचं काम sada Sarvankar यांनी केलं. पण परवा दिवशी निकाल लागला आणि sada Sarvankar यांचे धाबेदान आणले. कारण निवडणुकीच्या वेळेस ज्यावेळेस त्यांची मुलगी एकदा सभा घेत होती त्यावेळेस त्यांचा एक व्हिडिओ आला होता की त्यांच्या डोळ्यातून पाणी वगैरे येत आहे, मी कसं तुमच्यासाठी कामं वगैरे केले आहेत म्हणून, आणि कुठंतरी भावनिक वातावरण करून आपला मुलगा आणि मुलगी दोघांनाही महापालिकेत धाडायचा त्यांचा प्लॅन होता. पण तो प्लॅन अक्षरशः चौपट झाला आणि त्यांचा मुलगा समाधान सरवणकर आणि मुलगी हे दोघेही दारुण पराभूत झाले. आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची विशाखा राऊत आणि शिंदे असे म्हणजे शिंदे नावाचे एक जे त्या ठिकाणी उमेदवार होते मशालकडून ते विजयी झाले. आणि त्यामुळं जे सांगितलं गेलं होतं महेश सावंत जे ठाकरेंचे आमदार होते त्यांनी की आपण या निवडणुकीनंतर सरवणकर यांचं राजकारण संपवून टाकू, ते त्यांनी 100% खरं करून दाखवलं. आणि त्यामुळं कुठंतरी उद्धव ठाकरे यांना सोडणं हे क्षणिक फायद्याचं जरी झालं असलं तरी बहुतेक नगरसेवक यांना आपटी खावी लागली आहे. आणि त्यातच सतत इकडं तिकडं उडा मारणाऱ्या sada Sarvankar यांच्यावर मात्र अतिशय वाईट वेळ आली आणि ते स्वतः विधानसभेत पडले, मुलगा आत्ता पडला आणि मुलगीही पडली. त्यामुळं त्यांचं भविष्य राजकीयदृष्ट्या अंधारात आलंय. त्यामुळं गद्दारी करणाऱ्याला हा जबर धक्का आहे आणि हा एक इशारा सुद्धा आहे. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.